आपण आलो आहोत महागणपती रांजणगाव या ठिकाणी आणि आपण ह्या ठिकाणी भक्तनिवास आहेत, याच ठिकाणी आपण राहिलो आहोत. या ठिकाणी राहण्याची खूप छान व्यवस्था आहे आणि समोर आपल्याला इथे दिसतंय की प्रसाद या ठिकाणी मिळतो आणि खूप सुंदर असं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीचं आपण दर्शन घेतलेलं आहे. गणपती बाप्पाच्या या सहाव्या गणपतीचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आणखी दोन गणपती आपले राहिलेले आहेत अष्टविनायकपैकी, त्यातून एक लेण्याद्री आणि ओझर दोन गणपती आपले राहिलेले आहेत. आता आपण बघतोय उद्या त्रिपुरा पौर्णिमा आहे आणि त्या निमित्ताने मंदिराला अगदी रोषणाई केलेली आहे. खूप सुंदर असं या ठिकाणी आपल्याला मंदिर सजवलेलं दिसतंय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपण विहीर, जुनी विहीर बघतोय पेशव्यांच्या काळातली आणि हां पेशव्यांच्या काळातली जी विहीर बघतोय या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने त्याच्यावरती जाळ्या लावण्यात आलेले आहेत आणि पाणी अजूनही खूप खोलपर्यंत ती विहीर आपल्याला दिसून येते. आणि ही विहीर मी विचारल्यानंतर मला माहिती मिळाली की पेशव्यांनी ही विहीर बांधलेली आहे आणि अगदी सुंदर अशा प्रकारे इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. भक्तांसाठी निवासाची व्यवस्था आहे आणि उद्या त्रिपुरेच्या पौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी रोषणाई करण्यात आलेली आहे. इथले सर्व सहकारीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला इथे गणपती बाप्पाच्या ज्या काही जुन्या काळातील चित्राद्वारे इथे या ठिकाणी आपल्याला माहिती दिलेली आहे. भगवान शिवशंकर गणपती बाप्पांचे पिता या ठिकाणी आपल्याला जे जे फोटो लावले त्याप्रमाणे या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. त्रिपुरासुराचा नाश केला आणि त्रिपुरा पौर्णिमा उद्या आहे आणि त्यामुळे याच निमित्ताने आपण या ठिकाणी आलो आहोत. खूप सुंदर अशा प्रकारची इथे माहिती दिलेली आहे, आपण हे बघू शकतो. गणेशांनी घेतलेल्या वेगवेगळ्या रूपाची या ठिकाणी चित्राद्वारे चित्रीकरण केलेलं आहे आणि संपूर्ण ज्या ठिकाणी चित्र आहे त्याप्रमाणे या ठिकाणी अशा प्रकारच्या या मार्बलवरती माहिती दिलेली आहे. भगवान शंकराचे तपश्चर्येमुळे प्रसन्न होऊन भगवान गणेश 10 मुख व 20 हात असलेले महाकाय रूपात प्रकट झाले. अशा महाकाय रूपामुळे येथील गणपतीस महागणपती असे म्हटले जाते. म्हणजेच आपल्याला आज कळलं की महागणपती का म्हटलं जातं.
म्हणून हे ओळखण्यात येते. भगवान शंकरास एकाक्षर मंत्र देऊन त्रिपुरासुर वधात यश येईल असे सांगितले आणि भगवान श्री शंकर त्रिपुरासुरावर चालून गेले. हे समोर आपल्याला या ठिकाणी दिसून येते. तीच त्रिपुरा पौर्णिमा उद्या आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला ह्या वेळेद्वारे दाखवतोय. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला भगवान शंकराने एका बाणात एकाक्षरी मंत्राच्या सामर्थ्याने भीमाशंकर येथे त्रिपुराचा वध केला. त्रिपुरासुराचा वध केला. त्या पौर्णिमेस त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. महान साधू व गणेश भक्त मोरया गोसावी यांच्या आज्ञेने वेद संपन्न मोरोबा देव यांनी रांजणगाव येथे येऊन महागणपतीची पूजा अर्चा सेवा सुरू केली. त्यापासून आजपर्यंत देव घराण्यातील वंशज ही परंपरा सांभाळत आहेत. पेशवे दप्तराप्रमाणे पेशव्यांचे मुत्सद्दी नाना फडणवीस यांनी पुण्यातील रमणबाग येथे मंदिराकरता दर्शनानुदान पाठवले. नाना फडणवीस आपल्या कुटुंबासह दर्शनास आले. या ठिकाणी आपल्याला या चित्राद्वारे दिसून येत आहे. पंतप्रधान सवाई माधवराव पेशवे यांनी खाजगीमधून महागणपतीमध्ये गणपतीची मूर्तीभोवती दगडी मंदिर बांधले व नंतर इंदूर येथून सरदार किवे यांनी लाकडी मंडप बांधला. तर हे मंदिराचं बांधकाम कशा प्रकारे केलेलं आहे आणि कोणी कोणी कशा प्रकारे मदत केलेली आहे आणि यासाठी ते सगळं चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. रांजणगाव येथील वेदशास्त्र संपन्न राजमान्य राजश्री मोरोबा देव यांना श्री महागणपती देव यांची पूजा नैवेद्य नंदादीप व अन्नछत्रकर्ता राजमान्य राजश्री माधवराव पंडित प्रधान पेशवे यांनी शके 1990मध्ये पाबळ तालुक्यातील सनद दिली. सदर सदरेचा मराठी मजकूर आपल्याला यासमोर दिसून येतोय. खूप सुंदर असं या ठिकाणी आपल्याला संपूर्ण माहिती या चित्राद्वारे दिलेली आहे. पेशव्यांनी दिलेल्या सनदेप्रमाणे कुटुंबीय देवस्थानाचा खर्च करीत होते. त्यानंतर 31 जुलै 1948 रोजी सार्वजनिक विश्वस्त संस्था व कोर्टाने तयार केली कोर्ट स्कीम याप्रमाणे आजपर्यंत देवस्थानाचा कारभार चालवला जातो. तर ही आहे हे गणपती बाप्पाचं वैशिष्ट्य. सुंदर अशी अगदी खूप आज गर्दी कमी प्रमाणात आहे. आमचं दर्शन अगदी समोर गेल्यानंतर गणपती बाप्पाच्या आम्ही चरणावर नतमस्तक झालो आणि या ठिकाणी मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे ह्या महागणपती बाप्पाच्या आजूबाजूच्या परिसराचं दर्शन घडवतो आहे. नक्की आपण हे कधी आलात तर गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला विसरू नका. आणि इथे राहण्याची व्यवस्था चांगली आहे. या ठिकाणी राहण्याची व्यवस्था चांगली असल्यामुळे या ठिकाणी आपण राहू शकता. धन्यवाद.